K अक्षरापासून नाव असणाऱ्या व्यक्तींचा असा असतो स्वभाव आणि ही असतात गुणवैशिष्ट्ये. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, प्रत्येक माणसाचे स्वभाव वेगवेगळे असतात. हा ज्याचा त्याचा स्वभाव धर्म वेगळा वेगळा असला तरी काही मंडळींच्या नावावरून त्यांचे स्वभाव आपल्याला दिसून येतात, जाणवत असतात आणि त्याबद्दल अंदाज देखील बांधले जातात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण इंग्रजी के अक्षरापासून आणि मराठी क अक्षरापासून ज्यांची नावाची सुरुवात होते अशा व्यक्तींच्या नावाच्या व्यक्तींचा स्वभाव आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या अक्षरापासून ज्याचे नाव सुरू होते त्यातील बरीच मंडळी ही नावलौकिक मिळवते, त्याच्या नावाचा जय जयकार होतो, ते मोठ्या प्रसिद्ध झोतामध्ये असतात. उदाहरण पाहायचं झालं तर काही प्रमुख सेलिब्रिटींमध्ये कुमार सानू, कॅटरीना कैफ, करीना कपूर, करण जोहर, कुमार जडेजा यांसारखी नावे आपल्यासमोर येतील. या व्यक्तींनी आयुष्यामध्ये मोठे टप्पे गाठले, त्यांनी खूप मोठं नाव कमवलं. या व्यक्तींच्या नावाची सुरुवात ही के अक्षरापासूनच होते. तर मित्रांनो, प्रत्येक माणसाला आपल्या नावातील पहिल्या अक्षरावरून स्वभावाबद्दल जाणून घेण्याबाबत मोठी उत्सुकता असते, कारण नावातील पहिले अक्षरच हे सर्वच गोष्टींवर प्रभाव टाकत असते. आता आपण के अक्षरापासून ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात होते हे जाणून घेत आहोत. मित्रांनो, यामध्ये या अक्षरापासून ज्यांचे नाव सुरू होते अशा व्यक्ती या खूपच सुंदर व आकर्षक असतात. ते इतरांवर आपला सहज प्रभाव टाकतात आणि यांचे बोलणे चालणे देखील अगदी गोड असते. इतरांपेक्षा मी किती भारी आहे हे दाखवणे यापेक्षा गर्दीतून बाजूला चालणे अशा गोष्टी हे लोक पसंत करतात. पार्टी करणे, काही औषधी करणे या गोष्टी यांच्या बाबतीत आवडीच्या असतात. यातील काहींचा स्वभाव हा अशा कारणांमुळे रागीट देखील बनलेला असतो. यामुळे दुसऱ्या व्यक्ती त्यांना काही गो कोणतीही गोष्ट सांगण्यास घाबरतात आणि रागाच्या वेळी या के नाव सुरू असलेल्या व्यक्ती कोणालाही काहीही फडकन बोलतात आणि नंतर शांत झाल्यानंतर तीच गोष्ट मनाला लावून बसतात. अशा कारणांमुळे या व्यक्तींना फटकळ वाचाळ वीर म्हटले जाते. आणि मुख्य म्हणजे या व्यक्ती फक्त स्वतःबद्दल विचार करत असतात असं नाही, यामुळे या व्यक्ती स्वतः खूप चांगले प्रयत्न करून मोठे यशस्वी ठरतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोक अत्यंत रहस्यमय असतात. यांना एखादी गोष्ट माहिती असेल तर ती दुसऱ्या कोणाला सांगत नाहीत, आपल्या पोटातच अशा गोष्टींचे ठेवून असतात.
के नावाच्या व्यक्ती या सर्व कामाला महत्त्व देतील असे नाही, पण ज्या कामाला महत्त्व देतील ते काम अगदी तडीस नेले नेल्याशिवाय राहत नाहीत. या लोकांना स्वतःचा स्वाभिमान खूप महत्त्वाचा असतो. यामुळे हे लोक आपले स्वतःचे मत दुसऱ्यांना उत्कृष्टरित्या समजावून सांगतात आणि यामुळे त्यांना यश देखील मिळत असते. के नावाच्या व्यक्तीच्या बाबतीत करिअरबाबत बोलायचं झालं तर या व्यक्ती या जास्तीत जास्त बिझनेसला प्राधान्य देतात, कारण यांना माहिती असतं की पैसे कसे कमवायचे आणि बिझनेस कसा चालवायचा आणि हे करत असताना कोणत्या ध थरापर्यंत जाऊन कष्ट करावे लागेल याची तयारी हे लोक नेहमीच ठेवत असतात. के नावाच्या व्यक्तीच्या प्रेमसंबंधांबद्दल बोलायचं झालं तर बघा, हे लोक कोणा एकाशी फार काळ प्रेम प्रकरणात टिकत नाहीत. यांना नेहमी स्मार्ट लोकांकडे कल गेल्याने यांचं प्रेम टिकत नाही. यांना फ्लर्ट करणं खूप आवडतं. यात हे लोक पटाईत देखील असतात. मात्र जेव्हा एखाद्या व्यक्तीवर मनापासून हे लोक प्रेम करतात तेव्हा ते जीव तोडून प्रेम करतात. अशा वेळी आपल्या प्रेमाच्या साथीदाराबद्दल ते स्वतःचे संपूर्ण आयुष्य लोटतात. तसेच हे के नावाच्या व्यक्ती या संपूर्ण कुटुंबाबाबत पूर्ण जबाबदारीने राहत असतात. आपल्या हातून काही चुका घडल्यास तरी त्याचा परिणाम हा कुटुंबावर होऊ नये यासाठी ते विशेष प्रयत्न देखील करत असतात. मित्रांनो, वरील माहिती मानसशास्त्र, स्वभावशास्त्र, व्यक्ती प्रवृत्ती याबद्दल मांडण्यात आलेले विविध विचारांच्या आधारे प्रसिद्ध करण्यात आलेल्या साहित्यांद्वारे एकत्रित संग्रहित करण्यात आली आहे. याचा कोणीही आपल्या आयुष्याशी थेट संपर्क जोडू नये आणि नैराश्यासारखे वाटेकडे वळू नये. तर मित्रांनो, तुमचंही जर नाव के अक्षरावरून जर असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचाही स्वभाव जर अशा प्रकारे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.